नमस्कार मंडळी, दहा ते पंधरा मिनटात डब्बा कसा रेडी करायचा, टिफिन बॉक्स रेडी केलेला आहे. या ठिकाणी मी मस्त अशी भिजवलेली मुगाची भाजी केलेली आहे, झटपट होणारी आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. इथं उसळसुद्धा बनवलेली होती मी. आज विचार केला होता की सगळंच कडधान्याचंच द्यायचं, तर पौष्टिकही भेटायला हवं सगळ्यांनाच. तर दरवेळेसच आवडती भाजी न खाता अशी पौष्टिकही खाऊन बघावं असं कधी कधीतरी. तर न वेळ वाया घालवता चला तर रेसिपीला सुरुवात करूया आपण. तर इथे भिजवलेले मूग घेतलेले आहेत मी, एक वाटी भिजवलेले मूग आहेत हे. तर मी रात्रीच भिजत घातले होते. तर मस्त असे मूग आता भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर आता याला पूर्णपणे पाणी काढून घेणार आहे या मुगामधलं. इथं मी दोन मीडियम साईजचे टॅमॅटो कापून घेतलेले आहेत, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, थोडासा मोठा मोठाच कापून घेतलेला आहे. आता आपण कच्चा मसाला तयार करणार आहोत सर्वात अगोदर. तर आता इथं मिक्सरचं जार घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये मी सुकं खोबरं अगोदरच वाटून ठेवलं होतं, थोडंसं उरलं होतं, दुसऱ्या भाजीला वापरलेलं होतं मी ते, तर ते घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर आता कांदा टॅमॅटो याच्यामध्येच घालून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपण कच्चा मसाला बनवत आहोत. तर या मसाल्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. तर तीन लवंग घेतलेले आहेत, न तीन ते चार काळे मिरी घेतलेले आहेत या ठिकाणी. तर बघू शकता एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आणि आता आपण याला मस्त असं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे याची, मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे. अजिबात याच्यात म्हणजे टॅमॅटोची गाठ राहिली नाही पाहिजे. लसूणसुद्धा याच्यामध्येच टाकलेला आहे, विसरली होती सुरुवातीला टाकायचं. तर बघू शकताय मस्त असं बारीक आता वाटून झालेलं आहे आपलं. आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई मस्त गरम झाली की याच्यामध्ये आता तेलाच्या पळीने आपण तेल घालून घेणार आहोत. तर आता तेलाचा प्रमाण सांगायचं झालं तर आवडीप्रमाणे कमी जास्तीसुद्धा करू शकताय तेलाचा प्रमाण. तर इथे मी दोन ते तीन पळ्या इतकं तेल घेतलेलं आहे या ठिकाणी. तर मस्त तेल गरम झालं की याच्यामध्ये तेजपत्ता टाकून द्यायचा आहे. मोठा असल्यामुळं मी एकातनं दोन करून घेतलेले आहेत या ठिकाणी. तर तडक्याची जी मिरची असती ती टाकलेली आहे, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही तर स्किप केलं तरी चालेल, म्हणजे अवेलेबल असेल तर टाकू शकताय. आता इथं पाव पाव चमचा जिरं आणि मोहरी टाकून घेतलेलं आहे. मस्त जिरं आणि मोहरी तडतडली की किंवा तळून झाली की याच्यामध्ये जे वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते टाकून द्यायचं आहे. एकजीव करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्णपणे असं एकजीव झालं की जोपर्यंत त्याचं पाणी ॲब्झॉर्ब होत नाही आतमधलं तोपर्यंत आपल्याला याला असंच परतत राहायचं आहे. मीडियम गॅस करायचा आहे आणि सतत असं परतत राहायचं आहे. वरती झाकण ठेवू शकताय तुम्ही, कारण टिपके उडू शकतात त्याचे. तर टिपके उडू नये म्हणून मी पण झाकणीचा वापर केलेला आहे किंवा वरती झाकण ठेवलेलं आहे या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं आता पाणी ॲब्झॉर्ब झालेलं आहे अर्धवट. तर अजून एक दोन मिनटं तरी याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, किंवा पाणी याचं ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. वरती झाकण ठेवलेलं आहे मी लास्टपर्यंतसुद्धा, कारण टिपके खूप उडतात याचे. तर बघू शकताय मस्त असं आता पाणी ॲब्झॉर्ब झालेलं आहे या तडक्यामधलं किंवा या मिश्रणामधलं. तर आता इथं काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे दीड चमचा, एक चमचा लाल तिखट वापर केलेला आहे, पाव चमचा हळद, मीठ आणि गरम मसाला घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे, मसाला डब्यातला जो चमचा आहे त्याचा माप घेतलेला आहे मी. एकजीव करायचा आहे आणि एकजीव करून आता याला परत थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले जळू नये आणि तर्रीदार व्हावं भाजी आपली, म्हणून मी थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे या ठिकाणी. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पाणी घालू शकता, नाहीतर स्किप केलं तरी चालेल, नंतर घातलं तरी चालेल. तर बघू शकता मी कुकरच्या शिट्ट्या वगैरे काढून घेतल्या नाहीत, मूग वगैरे शिजवून घेतलं नाही अगोदरच. तर आत्ताच मी मूग शिजवून घेणार आहे किंवा तडका झाल्याच्या नंतरच, दिल्याच्या नंतरच मी शिजवून घेणार आहे. तर थोडंसं पाणी आता टाकून दिलेलं आहे बघू शकता याच्यामध्ये, आणि वरती झाकण ठेवायचं आहे आणि एक ते दीड मिनटं आपण याला शिजवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असं शिजलेलं आहे आता हे फोडणी आपली म्हणू शकताय. तर आता याच्यात भिजवलेलं सगळं मूग टाकून देणार आहे मी या ठिकाणी आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे याला. तर बघू शकताय आता जर दाटसर दिसत असेल पण आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे मी तुम्हाला कितपत पातळ पाहिजे भाजी तर तितकी तितकं पाणी ओतू शकता या, या ठिकाणी. तर मी मीडियमच पाणी ओतून घेतलेलं होतं, मला मीडियमच दाटसरपणा पाहिजे होता. आणि बघू शकताय मी अगोदर मी कुकरला मूग शिजवून घेतलेलं नाही, त्यामुळं इथं पाणी थोडंसं जास्तच वापर करणार आहे पाण्याचा, म्हणजे शिजून शिजून हे पाणी कमी होईल या याच्यामधलं. तर बघू शकताय मी मस्त असं पाणी ओतून दे देत आहे. तर छोट्या ग्लासाने एक दोन ते अडीच ग्लास आपण याच्यामध्ये पाणी ओतून देणार आहोत. आत्ता जरी पातळ दिसत असेल पण शिजल्याच्या नंतर दाटसरपणा खूप छान येतो या भाजीला आणि चवसुद्धा छान येते. कुकरमध्ये शिजवून बघण्यापेक्षा किंवा भाजी बनवण्यापेक्षा असं कधीतरी भाजी बनवून पहा, म्हणजे नक्की आवडेल सगळ्यांना. आता याला क कमीत कमी एक दहा मिनटं तरी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मस्त असं मऊ झाला पाहिजे आपला मूग आतला. तर बघू शकताय मस्त असं दहा मिनटं शिजवून झालेले आहेत. भाजी आता आपली रेडी आहे म्हणू शकताय. मस्त तर्रीदार झालेली आहे. दाटसरपणा पण खूप छान आलेला आहे या भाजीला, बघू शकताय अप्रतिम दिसत आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि आता भाजी आता
रेडी आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. आता तोंडी लावण्यासाठी मी इथं उसळ बनवून घेणार आहे. तर उसळ बनवणं ऑप्शनल आहे. मी असंच भिजत ठेवलं होतं चणा, म्हणून मग मी इथं करून घेत आहे. तर बघू शकताय भिजवलेले चणे घेतलेले आहेत. आता इथं हे गावरान चणे आहेत म्हणू शकताय तुम्ही. तर इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. शक्यतो लोखंडी कढईमध्ये करा, म्हणजे टेस्ट खूप छान येते, पौष्टिकही असतं. तर इथे एक पळी तेल घालून घेतलेलं आहे तेलाच्या पळीने. याच्यामध्ये आता तेल मस्त गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे, जास्त लो पण करायची नाही आणि जास्त हाय पण ठेवायची नाही. आणि जिरं मोहरी टाकून घ्यायचं आहे पाव पाव चम्मच याच्यामध्ये. तर जिरं आणि मोहरी मस्त तडतडले की कांदा टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. तर मोठ्या आकाराचा मी कांदा कापून घेतला होता इथं. तर कांद्याचं प्रमाण थोडासा जास्तच ठेवा. थोडंसं साधं आणि सिंपलच बनवत आहे मी हे उसळ. आणि साधं सिंपल बनवलं तरच चांगलं लागतं हे, जास्त याच्यामध्ये काही नाही घालायला पाहिजे, कारण चव छान लागत नाही. बघू शकताय मस्त असं कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा एक ते दीड मिनटं परतून झाला की जास्त परतून घ्यायचा नाही, लगेच आपल्याला चणा घालून घ्यायचा आहे. आता इथे मी वाटीभरच चणा घेतलं होतं म्हणून कांद्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलेलं आहे. चण्याचं प्रमाण तुम्ही जर जास्त ठेवत असाल तर कांदा पण जास्तच घ्या, चव छान लागते कांद्याने. तर बघू शकताय परतून घ्यायचं आहे, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि डाग पडेपर्यंत त्याला उघडझाप करून परतून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर वरती झाकण ठेवणार आहे मी आणि अधूनमधून आता आपल्याला याला परतून घेत राहायचं आहे डाग पडेपर्यंत. आणि हलका चणा आपल्याला असा मऊ पडला पाहिजे, तर इतपत आपल्याला हलवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर कमीत कमी एक आठ ते नऊ मिनटं तरी लागतील याला. तर बघू शकताय मस्त लोखंडी कढईमध्ये केल्यामुळं थोडंसं लवकरच होतं हे आणि डाग पण छान पडतात आणि चव छान लागते याची. तर बघू शकताय असं सतत परतत राहायचं आहे. बघू शकताय मस्त असे डाग पडलेले आहेत एक दोन चण्यांना. आणि आता याच्यामध्ये मी काळं तिखट वर्षभराचा जो साठवणुकीचा मसाला असतो बघा मंडळी आपला, तो घेतलेला आहे. तर एकच चमचा घातले घातला होता आणि पाव चमचा इतकी हळद घातली होती. हळद ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. आणि कोथिंबीर टाकलेली आहे, चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे वरनं. आणि परत आता याला एकजीव करायचा आहे. कमीत कमी एक तीन ते चार मिनटं तरी याला एकजीव करत राहायचं आहे सतत आपल्याला. तर बघू शकताय मस्त असे डाग पडून झालेले आहेत या याला चण्याला. तर वरनं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे म्हणू शकताय.
वाफ काढून झालेलं आहे. आता बघू शकताय आपलं उसळ आता रेडी आहे म्हणू शकताय. मी इथं चपाती लाटून घेत आहे. तर थोडीशी वेगळ्या शेपमध्ये किंवा वेगळा उंडा भरून लाटून घेतलेली आहे. बघू शकताय गोळा घ्यायचा, अगोदरच पीठ मळून घेतलं होतं मी इथं. तर लाटी लाटून घ्यायची आहे आपली. तर बघू शकताय अशा पद्धतीचं लाटून घ्यायचं आहे. उंडा थोडासा वेगळ्या पद्धतीचा भरलेला होता मी. मस्त फ टम्म फुगलेली होती चपाती. तेल लावून घ्यायचं आहे आप पूर्ण लाटीला. तर असं पचपच करायचं आहे तेल थोडंसं, बघू शकताय मस्त. आणि आता थोडंसं वरनं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे. समोरची भाजी बाजू अर्ध्या लाटीवर ठेवून द्यायची आहे. आपल्या साईडची बाजू पण अर्ध्यातच ठेवून द्यायची आहे. वरनं परत तेलाचं हात लावून घ्यायचं आहे. कोरडं पीठ लावायचं आहे आणि हे सुद्धा एक बाजू अर्धी दुमडून घ्यायची आहे आणि एक बाजू त्याच्यावर पलटी मारून घ्यायची आहे. आणि एकजीव सॉरी अशी पातळसर हाताने करून घ्यायची आहे, जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं. आणि कोरड्या पिठामध्ये डीप करायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकताय अशाच पद्धतीचे मी लाटून घेत आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघू शकताय मस्त अशी लाटून झालेली आहे. आणि आता तवासुद्धा गरम झालेला आहे आपला. आणि आता ते चपाती त्याच्यावर टाकून द्यायची आहे. मस्त लागते, अप्रतिम लागते. उलट पुलट करून खमंग चपाती भाजून घ्यायची आहे. टम्म फुगून झालेली आहे चपाती, बघू शकताय तुम्ही. वरनं तेल, तूप, बटर आवडीप्रमाणे काही लावू शकताय. तर मी इथं तेलाचाच वापर केलेला आहे या ठिकाणी. बघू शकताय मस्त अशी चपाती फुललेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील.